नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आहे मूग डाळाची कचोरी. खायला एकदम मस्त लागते. एक कचोरी खाणारी व्यक्ती देखील दोन तीन कचोरी सहज खाऊन घेतील एवढी हे रुचकर लागते. ही कचोरी तुम्ही संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठीही खाऊच्या डब्यात करून भरून ठेवू शकता आणि पाहुणचार करायला सुद्धा तुम्ही हे कचोरी वापरू शकता. त्यासाठी मी इथं चार वाटी मैदा हे चाळून घेतलेला आहे आणि ह्या चार वाटी मैद्यामध्ये इथं मी थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे. अर्धा चमचा हे चवीनुसार मीठ घातली आहे आणि एक चमचा ओवा जे की मी हातावर चोळून घालणार आहे. चोळून चोळून इथं मी घातलेली आहे आणि त्याचनुसार मी इथं दोन मोठे चमचे तूप पण घालणार आहे. तूप हे मोहनसाठी म्हणून मी घातलेली आहे. इथं तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. आता हे सगळं घातल्यानंतर मी इथं हळूपणे सगळं एकजीव करणार आहे. हे मिश्रण सगळं एकजीव झाल्यानंतर इथं थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेणार आहे. आता एकदमच सगळं पाणी न घालता आपल्याला पाहिजे तसं आपण हळूहळू आणि थोडं थोडं पाणी घालून सावकाश असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मी पाणी थोडं थोडं करत मैद्यामध्ये घालून त्याचं पीठ भिजवत आहे. आता असं करत करत माझं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ हे एकदम घट्ट आपल्याला भिजवायचं नाही आहे, ते सैल असं चपातीचं पीठ कसं भिजवतो आपण तसंच भिजवायचं आहे आणि ते मी आता झाकून ठेवलेली आहे. आता कचोरी करण्यासाठी जे सारण वापरलं जातं त्याच्यासाठी हे मूग डाळ जे की मी दोन घंटे अगोदर हे भिजून ठेवलेली आहे आणि ते आता पूर्ण मऊ पण असं झालेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथं एक चमचा धने, एक चमचा जिरा, एक चमचा बडीशोप, एक चमचा ओवा आणि जिरे ह्याचं पीठ घेतलेलं आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा आणि थोडंसं हिंग असं घेतलेले आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद व दीड चमचा मी इथं मीठ वापरलेली आहे. तर चला सुरुवातीला आपल्याला ही डाळ मिक्सर करून घ्यायची आहे. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे डाळ सगळी घालत आहे आणि हे डाळ सगळं मिक्सरच्या भांड्यात घालताना ह्याच्यामधलं पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी डाळ सगळं मिक्सरच्या भांड्यात घालत आहे आणि हे उरलेलं पाणी मी हे टाकून देणार आहे. डाळ आपल्याला कोरडीच असं मिक्सर करायची आहे आणि थोडंसं मोठं मोठं असं मिक्सर करायचं आहे. आता डाळ मिक्सर झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जरा मी ओबडधोबड असं मिक्सर केलेली आहे आणि हे कचोरीसाठी एकदम परफेक्ट अशी वाटून झालेली आहे. आता त्याच्यासाठी मी इथं एक कढई घेणार आहे. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये एक पळी तेल आपल्याला घालायचं आहे. आता हे एक पळी तेल घातल्यानंतर हे जेव्हा तेल तापतंय त्यावेळेस आपल्याला इथं सगळ्यात पहिल्यांदा जिरे घालायचं आहे. जिरे लाल झाल्यावर त्याच्यामध्ये धने घालायचं आहे.
नंतर सोप घालायचं आहे. सोप घातल्यानंतर मग राहिलेले हे सगळेच मसाले मी इथं तेलामध्ये घालणार आहे. आता घातल्यानंतर हे आपल्याला सावकाशपणे फिरून घ्यायचं आहे. आता मसाल्यांनी कलर बदललेला आहे. आता ह्या क्षणामध्ये मी आता लाल मिरची पावडर आणि हळद घालणार आहे. गॅस एकदम बारीकवरच आपल्याला ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे हळद आणि मिरची पण घालायचं आहे. घालणं झाल्यानंतर मी हे व्यवस्थित फिरून घेते. आता हे सगळं फिरून घेतल्यानंतर एक वाटी बेसन आपल्याला ह्या सगळ्या मिश्रणमध्ये घालून परतून घ्यायचं आहे. आता हे बेसन मी हळूहळू करत सावकाश परतून घेत आहे. आता आपण हे पाच मिनिटापर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे भुरभुर होत नाही तोपर्यंत आपल्याला परतूनच घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता एकदम हे भुरभुर असं झालेलं आहे. आता ह्या वेळेस जे आपण मिक्सर केलेलं मुगाचं डाळ आहे ते मिश्रण सगळं ह्या कढईमध्ये मी घालणार आहे आणि परत ह्याला आपण फिरून घ्यायचं आहे. आता मिश्रण हे सगळं एकजीव करून आपल्याला फिरून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता हे मी सगळं आता एकजीव करत आहे आणि हे फिरवून पण घेत आहे. आता हे मिश्रण आपल्याला किमान दहा मिनिट तरी असंच भाजत राहायचं आहे. गॅस मोठं अजिबात करता कामा नये, बारीक गॅसवरच आणि सावकाशपणे हळू निवांत असं हे सगळं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता जेव्हा पाच ते दहा मिनिटापर्यंत आपण फिरून घेतो तेव्हा आपण पाहू शकता की हे मिश्रण पूर्ण असं भुरभुर झालेलं आहे. आता इथं मी दहा मिनिटापर्यंत हे असंच परतून घेतलेली आहे व हे आता भुरभुर पण झाले आहे. मग त्याच्यानंतर मी इथं एक चमचा कसुरी मेथी जे की हातावर चोळून ह्या कढईमध्ये घालणार आहे आणि त्याचबरोबर जे चवीनुसार मीठ आहे ते देखील इथं मी घालत आहे आणि आमचूर पावडर अर्धा चमचा असं मी हे घालून परत इथं हे फिरून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता हे सगळं घालणं झाल्यावर मी इथं परत ह्याला मी फिरवत आहे. आता ह्या ठिकाणी गॅस हे बारीकवरच आहे आणि आता हे सगळं दोन मिनिटापर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता इथं बघा हे सगळं असं भुरभुर असं झालेलं आहे, म्हणजे मिश्रण आता कचोरीसाठी तयारच आहे. आता ह्या ठिकाणी मी हे गॅस बंद केले आणि हे सगळं मिश्रण आता मी एक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता गॅस बंद झाल्यानंतर आपण हे सगळं हे मिश्रण एक प्लेटमध्ये काढून घेऊ, जेणेकरून हे लवकर थंड होईल आणि थंड झाल्यावरच आपल्याला हे कचोरीसाठी वापरायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये सगळं मिश्रण घालून असं पसरून मी थंड करायला ठेवली आहे. तोपर्यंत इथं कढईमध्ये पण बारीक गॅसवर तेल तापायला ठेवलेले आहे. आता ह्या ठिकाणी मिश्रण हे थंड झालेले आहे आणि त्याच्यासाठी मी इथं पहिल्यांदाच पुढचं काम सोपं जावं म्हणून सगळ्या मिश्रणाचे लाडू बांधून ठेवणार आहे. छोटे छोटे आकाराचे सगळेच लाडू मी इथं बांधून ठेवले आहे. आता जे आपण पीठ भिजवलं होतं ते आता आपण पोलपाटवर घेऊन एक जीव असं मी हे पाच मिनिट असं मालिश करून करून तिंबणार आहे आणि त्याचे परत मी दोन भाग पाडणार आहे. आणि हे दोन भागामधला एक भाग घेऊन ह्याची वळकटी करून ह्याचे मी आता पेढे तयार करायचं आहे. आता हे वळकटीचे आपण एक समान पेढे पाडून घेऊ. असंच हे दोन्ही भागचे पिठाचे पेढे आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. तर आता पेढे पाडून झालेली आहेत. इथं एक ठिकाणी मी सगळं ठेवलेली आहे. आता एक उंडा घेतली आहे, त्याला थोडंसं मैदा लावून असं गोल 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 असं हातावरच मी करून घेतली आहे आणि केलेला एक लाडू ह्या उंड्यामध्ये भरली आहे. आता हे भरण भरताना तुम्हाला सावकाश आणि हळूहळू असं अलगद भरायचं आहे. जर जोर लावून केला तर हे फुटण्याची शक्यता असते. आता हे उंड्यावर उरलेलं पीठ मी हे काढून ठेवते आणि तुम्ही बघा, मी जसं भरण भरत आहे तसंच तुम्हाला पण भरायचं आहे. आणि सगळं भरण झाल्यानंतर हे हातावरच असं गोल गोल करून आपल्याला हे चप्पट करायचं आहे. आता एवढं झाल्यावरच तुम्ही हे तळू शकता, पण मी इथं ह्या क्षणी उगं थोडंसं हलक्या हातानं हे लाटून घेणार आहे. आता असं करत करत मी इथं सगळेच हे कचोरी लाटून घेणार आहे. इथं आता माझी तीन कचोरी लाटून झालेली आहेत. आता हे मी तुम्हाला तळून पण लगेच दाखवणार आहे. आता कोमट तेलामध्येच हे सगळं कचोरी आपल्याला सोडायचं आहे. तेलामध्ये कचोरी सोडलं की लगेच त्याला फिरवायचं नाही. आता हे बारीक गॅसवर सोडलेली कचोरी जेव्हा पूर्ण तळून होते तेव्हा आपणच अलगद अशी वर येते. आता इथं बघा, हात न लावता ह्याला हे कचोरी आपणहूनच झाल्यासारखं वर येत आहे. आता जेव्हा ही कचोरी वर येते तेव्हाच तुम्हाला झाऱ्याच्या साहाय्यानं हळू आणि सावकाश असं फिरवायचं आहे. आता इथं बघा, दोन्ही कचोरी माझे तेलात हळूच वर आलेली आहेत आणि मी हे त्याला पलटत पण आहे. आता आपल्याला हे दहा मिनटापर्यंत असंच बारीक गॅसवर कचोरी तळून घ्यायची आहेत आणि दोन दोन मिनटाला हे हळूहळू आणि सावकाश आपल्याला पलटून पण घ्यायचं आहे. आता दहा मिनिट झाल्यानंतर कचोरीने कलर बदललेला आहे आणि आपल्याला पाहिजे तसा लालसर कलर हे कचोरीला आला आहे. आता ही कचोरी एकदम खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. आता मी हे एक प्लेटमध्ये काढते आणि तुम्हाला दाखवते. हे कचोरीने अजिबात तेल पकडलेलं नाही आहे आणि एकदम छान असं कोरडी ही कचोरी आणि फुगलेली अशी तयार झालेली आहे. तर मग चला मंडळी, काय वाट बघता, कचोरी तर झालीच आहे. मग घ्या ताटात वाढून आणि बसा खायला. तोंडी लावायला हिरवी मिरची पण मी इथं तळून घेतलेली आहे बरं का. आणि हे जे चिंच आणि गुळाची चटणी दिसत आहे ते मी मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला करून दाखवलेली आहे, तेच आहे ती ही चटणी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.